नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी अजित पवारांची अधिकाऱ्यांना झापाझापी सुरू अजित पवारांनी पीएमआरडीए अधिकाऱ्यांना झापलं रिंग रोड आणि बाकी रस्त्यांबाबत चर्चा सुरू असताना अधिकाऱ्याला झापलं वसईकर कुठे जाऊन बसता हो तुम्ही अधिकाऱ्याला दोन मिनिट उशीर का झाल्याचा जा विचार अधिकाऱ्याला झापलं पुढे काम करायला ही बंटी आहे करणार आहे पीएमआर दे मग पीएमसी सब कुठे संबंध आला सर एक काय जरा सर आप, आपका ते कुठला आहे सर मुद्दा मध्ये विभाग येलेला आहे तसेच आम्ही आहोत तर सगळ्याची कमिटी आहे काय सही सर पीएम मध्ये मान्य करायचं आहे आओ तसेच कर इकडे या काय कुठक जाऊन बसता हो तुम्ही राज बोलले तुम केलंला तुमचा कशाला सर चांदनी चौक के जांभळवानी दणेदार हां हां रिंग रोड था ना हां भाई थे कर संग सही ते चाटिए कर आप पर राजनाथ सिंह साहेब दा भी टूर दिख्यो तिसि मा देसो को फंक्शन आई है

पाच चार चार उठून कामाला लागतो मला कुठेतरी देवदेव तरी करायला हवा मी विकास करायला